अनोळखी नंबरवरून आलेली लिंक किंवा फाईल ओपन करताय? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, कारण अशाच एका लिंकवर क्लिक केल्यामुळं धुळ्यातल्या मुलानं आपलं जीवन संपवलंय. नेमकं घडलं काय, जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बी फार्मसी करणाऱ्या 20 वर्षीय तरुणानं मोबाईल हॅक झाल्याच्या भीतीनं आत्महत्या केली आहे. बंटी उर्फ किशन जितेंद्र सनेर असं या तरुणाचं नाव आहे. किशनला मोबाईलवर एक मेसेज आला. किशनने त्या मेसेजमधली लिंक क्लिक केली आणि त्याच्या नंबरवरून सगळ्या कॉन्टॅक्ट्सना ग्रुपवर अश्लील फोटो सेंड झाले. मित्रांचे फोन येऊ लागले, काही नातेवाईकांनीही फोन केले. अश्लील फोटो पाठवण्याबद्दल विचारणा झाली. किशनला हे समजल्यानंतर तो नैराश्यात गेला आणि याच नैराश्यातून किशननं टोकाचं पाऊल उचलल्याची चर्चा होतीये.
2 दिवसापूर्वी माझ्या गावात जी घटना घडली, ही खूप वाईट घटना घडली. कारण आताच्या मुलांची जी मोबाईल हाताळण्याची जी पद्धत आहे, त्याच्यामुळं अशा काही घटना आम्ही पण ऐकण्यात होत्या, पण आज पहिल्यांदा माझ्या गावात घडल्यानंतर आम्ही खूप शॉक झालेलो आहे. तर माझं पहिल्यांदा मी तुम्हाला एक आवाहन करू इच्छितो की जे काही कॉलेजचे स्टुडंट असतील किंवा जे शिकत असतील, लहान मुलं असतील, तर त्यांना थोडंसं मोबाईलपासून थोडंसं दूर ठेवा किंवा ते जर मोबाईल हाताळत असतील तर त्यांना या गोष्टीची कल्पना द्या की बुवा अशा कुठल्या तरी लिंक येतील. कारण आता गव्हर्नमेंट नेहमी एक रिंगटोन आपल्या मोबाईलला पण येत असते की त्या रिंगटोनच्या माध्यमातून जनजागृती करते की तुम्हाला कुठलाही OTP मागितला जाईल किंवा बँकेच्या नावाने तुम्हाला काही मेसेज दिला जातील, तर OTP देऊ नका किंवा कुठलाही काही माहिती तुम्ही तुमची शेअर करू नका. तर त्या दिवशी जी घटना घडली, एक 3, 3:15 ते 3:30च्या दरम्यान ते काही त्याचे मित्र आणि त्यांच्याजवळ ते बसलेले असताना त्या मित्रांनी पण एक काहीतरी लिंक आली म्हणे त्या मुलाला आणि ती लिंक आल्यानंतर त्याच्याकडनं ती ओपन झाली. ओपन झाल्यानंतर ते काही OTP वगैरे ती काही शेअर, OTP पण त्याने शेअर करून दिला. तर त्याच्यानंतर त्याच्या माध्यमातून, त्याच्या मोबाईलच्या माध्यमातून त्याचे जेवढे काही ग्रुप होते त्या ग्रुपवरती एक अश्लील चित्रफीत व्हायरल व्हायला सुरुवात झाली. मग गावातून एका मुलाचा त्याला फोन गेला की तुझ्या मोबाईलमधून असा काहीतरी प्रकार घडतोय, तर तुझा मोबाईल हॅक झालेला आहे, तर तू कुठे आहे? त्याला विचारण्यात आल्यानंतर मग तीन चार मित्र त्याचे जवळ गेले आणि गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की तू घाबरू नको, आपण त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन करू. त्यांनी ते व्हॉट्सअप डिलीट केलं, त्याच्यानंतर ते काही लिंक होत्या त्या सर्व डिलीट मारल्या, ते फोटो डिलीट मारले, पण ते पुन्हा काहीतरी मला वाटतं होत होतं. मग त्या मित्रांनी सांगितलं की तुझं सिम कार्ड आपण तोडून टाकू. मग ते त्या घराजवळ आल्यानंतर त्या मुलाने स्वतः ते सिम कार्ड तोडलं आणि तोडल्यानंतर मग त्याने सांगितलं की आता मी थोडासा आराम करतो आणि तुम्ही जा म्हणे. मग त्याच्या बाबाला पण त्याने सांगितलं की बाबा, माझा मोबाईल हॅक झाला आहे. पण बाबा अशिक्षित असल्या कारणाने त्यांना त्या काही गोष्टी समजल्या नाही. बाबा टॉयलेटमध्ये गेल्यानंतर त्याने पाहिलं की कोणीच नाहीये. त्याच्या आईला पण त्याने फोन केला की आई कुठं आहे? तर आईने सांगितलं की बेटा, मी येते, शिरपूरहून निघालेली आहे. एक 5 मिनिटाच्या कालावधीत त्याने हा एकदम मोठा टोकाचा पाऊल उचलला, घरात गेला आणि त्याने स्वतःचा जीवाचा अंत करून घेतला. खूप वाईट गोष्ट झालेली आहे. तर माझी एक हात जोडून विनंती, एक सरपंच म्हणून मी सांगू इच्छितो, पूर्ण तालुका व पूर्ण देशातल्या सर्व जनतेला आवाहन करू इच्छितो की अशा कुठल्याही लिंक ओपन करू नका आणि झाल्या असतील तर तुम्ही प्लीज करून तुमचे जे काही मोठे गावातले व्यक्ती असतील किंवा गावात घरातला भाऊ असेल, आई वडील असेल, यांच्याजवळ ते शेअर करा आणि अशा टोकाच्या भूमिकेला जाऊ नका. कारण शेवटी आई वडील हे मुलांसाठी सर्व काही करत असतात. तर मुलांनी या टोकाचा पाऊल न उचलता आपण सर्व आपला आईवडिलांचा विचार करून सर्व गोष्टी कराव्या.
थाळनेर जवळ असलेल्या ताजपुरी गावातील सनेर कुटुंबाचा एकुलता एक मुलगा असलेल्या किशननं राहत्या घरी साडीनं गळफास घेतला. कुटुंबियांनी त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता.
किशन जितेंद्र सनेर, वय 20 वर्ष, याच्या मोबाईलमध्ये एक APK file download झाली होती. सदर फाईल डाउनलोड झाल्यामुळे त्याचा व्हॉट्सअप हॅक झालं आणि त्याच्या नंबरवरनं गावातील इतर ग्रुपमध्ये काही आक्षेपार्ह फोटोज सेंड झाले होते. त्या मुलाने भीतीने त्याच्या घरात जाऊन त्याच्या घरामध्ये जाऊन त्याने गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. सदरबाबत थाळनेर पोलीस स्टेशन येथे अकस्मात मृत्यू नोंद आहे. त्यावरून पुढील चौकशी आम्ही करीत आहोत. तरी मी थाळनेर पोलीस स्टेशनच्या वतीने असे आवाहन करतो की काही तरुण मुली आहेत, त्या मुलांकडनं काही आक्षेपार्ह किंवा एखादी APK file download झाली असेल तरी मी असे आवाहन करतो की त्यांनी कुठेही घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा आणि आपण घाबरून न जाता पोलिसांना सहकार्य करावं.
किशनचा मोबाईल अज्ञात व्यक्तीनं हॅक केला होता अशी माहिती आता समोर येते. पोलीस योग्य तो तपास करतायत. पण आपण बऱ्याचदा अशा अनेक लिंक ओपन करतो. लहानग्यांच्या हातात मोबाईल असेल तेव्हा अनावधानानं का होईना पण असे प्रकार घडतात. त्यामुळे अनोळखी नंबरवरून येणाऱ्या लिंक ओपन करणं तर टाळावंच, पण अशी काही घटना घडल्यास त्यामुळे घाबरून न जाता सायबर सेलमध्ये याची तक्रार केली जाऊ शकते. Bureau report, Lokmat.com.